रामकृष्ण हरी. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा श्लोक क्रमांक अठरावा. भगवान कृष्ण परमात्म्याचा अर्जुनाशी चालू असणारा संवाद. अर्जुनाला नित्य अनित्य, शाश्वत अशाश्वत, विनाशी अविनाशी अशा वेगवेगळ्या दृष्टांत देऊन भगवान कृष्ण परमात्मा समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. भगवंत बोलू लागले, अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशिनो अप्रमेयस्य तस्माद्युध्यस्व भारत. अर्जुना, अरे नित्य अविनाशी आणि अगम्य अशा आत्म्याचे हे देह विनाशी आहे, म्हणून हे अर्जुना तू युद्ध कर. हा देह जो आहे तो विनाशी आहे, याचा विनाश झाला तरी विचार करू नको. तुझ्या देहाचा झाला काय आणि शत्रू पक्षातील कोणाच्या देहाचा विनाश झाला काय, तू त्याचा विचार करू नको, कारण ते विनाशीच आहे, नाश पावणार आहे ते. तू केलास तरी त्याचा नाश होणार आहे आणि तू नाही केलं तरी त्या शरीराचा नाश होणार आहे. त्या समोरचे जे काही शत्रू पक्षामध्ये आलेले आहेत त्यांचा नाश होणार आहे, तुझा सुद्धा नाश होणार आहे. आणि म्हणून हे माझे आहेत, मी यांना कसं मारावं, मी मारल्यामुळे हे जर मरून गेले तर याचं पातक जे आहे ते पातकामुळं मला माझा संबंध कुळाला बट्टा लागेल, कुळ दोषी होईल माझं, असा जो तुझा विचार चालू आहे तो विचार काढून टाक. का? कारण तू मारणारा नाहीस आणि ते मरणारे नाहीत. एखादा मातीचा ढेकूळ आपण हातामध्ये घेतला आणि तो फोडण्यासाठी दुसरा एक मातीचा ढेकूळ आपण हातामध्ये घेतला आणि दोन्ही हातामध्ये मातीचे ढेकळं घेऊन आपण एकमेकावर जर ज्यावेळेस आदळू त्यावेळेस दोन्ही ढेकळाची मातीच होणार आहे. तसं तू मारलास तरी याचा नाश होणार आहे आणि तू नाही मारलं तरी याचा नाश होणार आहे. आणि तसं त्याच पद्धतीने तुझं सुद्धा आहे, कारण हे शरीर नाशक आहे, नाशिवंत आहे. नाशिवंत देह जाणार सकळ आणि आयुष्य खातो काळ सावधान. म्हणून या देहाचा विचार करू नको. हा देह मरणारा मारणारा असा काहीच नाही. एक परमात्मा तत्व जर सोडलं तर बाकी जगाच्या पाठीवर जेवढं काही आहे ते विनाशी आहे आणि त्याचा विनाश निश्चित आहे. म्हणून तू ही गोष्ट अंतकरणात आलेला जो विचार आहे, तुझ्या मनामध्ये आलेला जी जी काही संकल्पना आहे ती संकल्पना काढून टाक. बघा किती किती पद्धतीने भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला समजावून सांगतायत. तसंच आपल्या जीवनामध्ये सुद्धा अनेक जण आपल्याला अशा पद्धतीचा बोध करून जातात. सहज जाता जाता बोलता बोलता काहीतरी शब्द बोलून जातात, पण आपण त्याच्यावर फारसं लक्ष देत नाही.
जर समोरच्या माणसाच्या बोलण्यावर आपण जर व्यवस्थित लक्ष देऊन जर त्याचं बोलणं ऐकलं तर त्याच्यातली, त्या सांगण्यातली किंवा त्या बोलण्यातली एखादी का होईना गोष्ट आपल्या कामासाठी असते, आपल्या उपयोगाची असते, आपल्या हिताची असते. मग तो शत्रू असेल किंवा मित्र असेल, तो योग्य असेल किंवा अयोग्य असेल, तो ज्ञानी असेल किंवा अज्ञानी असेल, पण या ठिकाणी सृष्टीचा निर्माता असणारा भगवान कृष्ण परमात्मा, ज्याने हे जग निर्माण केलेलं आहे, जो या जगाचा सूत्रधार आहे, जो या जगात मनुष्यरूपी बाहुल्यांचा खेळ खेळवतोय, तो भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगू लागलेला आहे, या पद्धतीनं नाही, या पद्धतीनं. वेगवेगळे दृष्टांत, वेगवेगळी उदाहरणं देऊन समजावून सांगण्याचा प्रयत्न भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करू लागलेले आहेत. आता अर्जुनाला काय नेमका याचा बोध होतोय का नाही किंवा काय होतं हे सगळं पाहण्यासाठी आपल्याला संपूर्ण अठरा अध्याय या ठिकाणी चिंतन करणं गरजेचं आहे. आणि आज आता इथं या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की बाबा हा आत्मा जो आहे तो अविनाशी आहे आणि या आत्म्याचा तू विचार करू नको, या शरीराचा तू विचार करू नको, फक्त या आत्म्याचा विचार कर. हा आत्मा नित्य आहे, निरंतर आहे, आज काल होता, आज आहे आणि उद्या राहणार आहे. शरीर कालही नव्हतं, काल होतं, आज आहे, उद्या राहणार नाही. म्हणून शरीराचं अनित्यत्व तू समजून घे आणि युद्धाला तयार हो. ह्या सगळ्या काही मनातल्या संकल्पना टाकून दे आणि शस्त्र धारण कर. अशा प्रकारचा त्या ठिकाणी उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करू लागले. रामकृष्ण हरी.